नवनवीन आणि सुग्रास अशा सर्व प्रकारच्या व्हेजिटेरियन डिश बघण्यासाठी A1 Sugras रेसिपीला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करून शेअरही करा. असे हे झटपट होणारे मसाला शेंगदाणे संध्याकाळच्या चहाबरोबर किंवा कॉफीबरोबर खा आणि मस्त आपली संध्याकाळ एन्जॉय करा. हे बघा, आवाजसुद्धा तुम्हाला आला असेल.
असे हे खुसखुशीत, अगदी खुसखुशीत आहेत. हे बघा, तुम्हाला आवाजसुद्धा येतोय. मस्तपैकी असे खुसखुशीत झालेले मसाला शेंगदाणे.
नेहमी असे मसाला दाणे बाहेरून आणले की आपल्याला वाटते आपल्याला घरात का नाही करता येणार, तर हे बघा, अगदी घरात तसेच्या तसे केलेले हे मसाला दाणे.
नमस्कार, A1 Sugras रेसिपीच्या किचनमध्ये मी Amita Date आपणा सर्वांचं स्वागत करते. आज आपण करत आहोत मसाला शेंगदाणे. अगदी हल्दीराम सारखे आपल्याला घरात सुद्धा मसाला शेंगदाणे करता येतात आणि मुलांना आपला हा खाऊ म्हणून छान देता येतो. इथं आपण अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहेत. 5 टेबलस्पून हे डाळीचं पीठ घेतलेलं आहे. 5 टेबलस्पून तांदूळाची पिठी घेतलेली आहे. हे साधं मीठ आहे आणि हे काळं मीठ आहे. चाट मसाला आहे. बॅडगी मिरचीचं लाल तिखट घेतलेलं आहे. ही जिरा पूड आहे आणि ही धनापूड आहे. ह्याच्या व्यतिरिक्त आपल्याला तळणीसाठी तेल लागणार आहे. अगदी 2 चमचे पाणी मी ह्या शेंगदाण्यांना लावत आहे. म्हणजे आपण जो ह्या शेंगदाण्यासाठी मसाला करू तो व्यवस्थित ह्या शेंगदाण्यांना कोट होईल. जास्त पाणी घालण्याची गरज नाही.
ह्या शेंगदाण्यामध्ये आता आपण बेसन घालून घेतलेलं आहे, तांदूळ पिठी घातलेली आहे.
हे साधारण 1 चमचा तिखट पहिल्यांदा घेतलेला आहे, नंतर आपल्याला वरनं परत तिखट लागणार आहे. 1 चमचा जिरापूड, 1 चमचा धनापूड, काळं मीठ, पाव टीस्पून काळं मीठ घेतलेलं आहे, अर्धा टीस्पून साधं मीठ घेतलेलं आहे. आता आपण अगदी थोडासा म्हणजे पाव टीस्पून चाट मसाला वापरणार आहोत. हे छान असं मिक्स करून घेऊयात आणि थोडंसं वरनं लागेल तसं पाणी घालूयात. अशी थोडीशी हळद घ्यायची विसरली होती म्हणून ही थोडीशी हळद घालत आहे.
हळद नाही घातली तरी चालते, पण मी अगदी थोडीशी चिमूटभर हळद घातलेली आहे. 5 ते 7 मिनिटं आपण हे शेंगदाणे बाजूला ठेवूयात, तोपर्यंत तेल तापवायला ठेवत आहे.
ही रेसिपी तुम्हाला आवडेल यात शंकाच नाही, म्हणून A1 Sugras रेसिपीला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला सर्वप्रथम नोटिफिकेशन येईल. त्याचप्रमाणे रेसिपीला लाईक करून शेअरही करा. तेल तापून झालेलं आहे.
हे थोडंसं घट्ट झालेलं आहे, त्यामुळं थोडंसं अजून 2 चमचे पाणी घातलेलं आहे. मी आता हे तळायला घेते.
तेल छान तापलेलं आहे. त्यामध्ये आता आपण एक एक दाणा सुटा सुटा करत हे दाणे सोडायचे आहेत. अगदी सगळे दाणे सुटे नाही झाले तरी काही बिघडत नाही, नंतर ते तळून झाल्यानंतर आपोआप सुटे होतात. दाणे तेलामध्ये सोडताना गॅसची फ्लेम ही हाय ठेवायची आणि नंतर सगळे दाणे तेलामध्ये सोडून झाल्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आणि मंद गॅसवरती छान खरपूस होईपर्यंत हे दाणे तळून घ्यायचे. आता आपण असेच सगळे दाणे तळून घेऊयात. हे दाणे तळायला जास्त वेळ लागत नाही, परंतु मंद गॅसवरती छान कुरकुरीत होईपर्यंत तळायचे एवढंच लक्षात ठेवायचं. संध्याकाळच्या चहा कॉफीबरोबर म्हणा किंवा एखाद्या छोट्याशा भुकेसाठी हे दाणे खायला अगदी छान वाटतं. मुलांना हे दाणे खूपच आवडतात. एखाद्या छोट्याशा भुकेसाठी डब्यामध्ये द्यायला हे दाणे छान आहेत. किंवा खेळायला जाताना खिशामध्ये मुठभर दाणे दिले ना तरीसुद्धा मुलं खुश होतात. तसेच हे दाणे आपण प्रवासामध्ये सुद्धा अरबट चरबट खायला म्हणून सुद्धा छान आहेत.
या काचेच्या भांड्यामध्ये हे दाणे ठेवताना सुद्धा चांगला कुरकुरीत आवाज येत आहे. छानच मस्त खुसखुशीत दाणे झालेले आहेत. त्यावरती आता आपण थोडंसं काळं मीठ आणि लाल तिखट असं भुरभुरून घेत आहोत. त्याचप्रमाणे महत्त्वाचा इन्ग्रेडियंट म्हणजे चाट मसाला वरनं छान भुरभुरून घ्यायचा, म्हणजे अगदी हल्दीराम टाईप आपले हे मसाला दाणे तयार. आता हे दाणे आपण चांगले टॉस करून घेऊयात, म्हणजे सगळीकडं चांगला मसाला लागला जाईल. कसे छान खुसखुशीत झालेत हे या आवाजावरनं तुम्हाला कळलंच असेल. हे घ्या मस्त असे खुसखुशीत मसालेदार, जिभेला मस्तपैकी चव आणणारे चटपटीत असे मसाला शेंगदाणे. मी चव बघितलेली आहे, मस्त म्हणजे मस्त म्हणजे मस्तच झालेत.
रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका.
हे दाणे मस्तपैकी एअरटाईट डब्यामध्ये ठेवून तुम्ही महिनाभरसुद्धा खाऊ शकता.
पुन्हा भेटूयात अशीच छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत अमिता दातेचा बाय.